मी आता छत्रपती शिवाजी महाराजांविषयी पोवाडा सादर करीत आहे. त्या पोवाड्याचे नाव आहे प्रतापगडावरील पराक्रम. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घाली एसन, दरबार पुसते बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशाहची आहे बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपकार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडली हार. इतक्यात एक अचानक सरदार बोलला, हम लाएंगे शिवाजी को, आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याच अफजल खान, नाव त्याच अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरुमीनं, त्याचं घोड दड पाय दड, फौजा फाटा लई बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटे त्याला चिरडी ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणारे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपवावा, काय लढवावं, हुन्नर चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गणी बासनी कसा ठेचावा, डोक्यात गणी बिकावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर भेटीचा सांगावा. खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला. दिवस ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, अन करीन काही कल्पना युक्तीची. रजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियानाला उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सैदबंड त्याच्या संगतीला, सैदबंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरा जी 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 जी, जिरा जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदाभिमान आनंदाभिमान मान्याला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखता होता अंगाला, चिलखता होता अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येड पडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला. वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला. टरटरा फाडला पोटारा, टरटरा फाडला पोटारा. तडा गेला खानाच्या कोतळ्याला, बाहेर आला जी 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 जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी. धन्यवाद.